फॅन बंद करा, फॅन बंद करा.
चला, रोल का सगळे?
हा, ओके. ऑफ मोडला गेला.
ओके, येस.
आज नाशिकमध्ये येण्याची प्रमुख कारण ही राजकीय नाहीये, पण सामाजिक आहे. साने गुरुजींच्या नावाने स्थापन झाली ती संस्था, संस्थेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मला आमंत्रण आलेलं आणि त्यामुळे या संस्थेला भेट देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये जे सामाजिक तेढ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याहीबद्दल माझे विचार आपल्या समोर मला या निमित्ताने मांडायचे. आता अनधिकृत भोंगे, कोर्टाचे आदेश आहेत की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावे आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावे. हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे. मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत, तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहे. भद्रकालीचा विषय मी स्वतः सभागृहामध्ये घेतलेला. रात्री बेरात्री तिथे अर्ध शटर उघडं करून रेस्टॉरंट उघडे आहेत, बार चालवले जातात. काही मुलं ते काही ते जे काही ड्रग विकणारे आहेत, बाईकच्या मागच्या सीटमध्ये एम डी सारखा ड्रग विकण्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहेत. त्या संबंधित त्या अधिकाऱ्याचं नाव, त्या पी आयचं नाव गजेंद्र पाटील कोण आहे तो, त्याचं नावही मी सभागृहामध्ये घेतलं होतं. आता येणाऱ्या दिवसामध्ये जे काही कारवाई होईल याचा जबाबदार तो संबंधित पी आय असेल. त्याला वारंवार सांगितल्यानंतर अगर तो त्याच्यावर कारवाई करायला तयार नसेल तर मग उद्या सरकारच्या माध्यमातून अगर कारवाई झाली तर मग इकडे तिकडे पळायचं नाही. ही जी काय अतिक्रमण आहे राजरोज पद्धतीने सगळीकडे अतिक्रमण उभी केली जात आहेत, यावर महापालिका आयुक्तांनी लक्ष घालावं. तुम्हाला जे काय खुर्चीवर बसवलंय ते ह्या अतिक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी पण बसवलंय. या आयुक्तांना मी जरा लक्षात आणून देईन. परत परत तुम्हाला आठवण करून देण्याची गरज वाटली नाही पाहिजे. पण तुम्हाला अगर तुमचं काम जमत नसेल, तुम्हाला दाढ्या कुरवळतच अगर बसायचं असेल, या जिहाद्यांना तुम्हाला मदतच करायची असेल तर मग त्या पद्धतीची ऍक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे. या गेल्या अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल की कुठल्याही बाबतीमध्ये जिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही. म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन, ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे या अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते त्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमॉलिशन करणार नसाल, ते स्ट्रक्चर पाडायला तयार नसाल तर तुम्ही तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल. मी इकडल्या असलेल्या हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने की आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे. आजूबाजूला ह्या ज्या काय गोष्टी सुरू आहेत, अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय लँड जिहाद सुरू आहे, त्यावर जन आंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत, सक्षम आहेत आणि त्या त्यावेळी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. हे एवढा विश्वास इकडच्या हिंदू समाजाला मी ह्या निमित्ताने देईन. या बाबतीत काय असेल तर विचार.
आपण आता भाषणात काहीतरी म्हणत होता की संस्थेला जर कोणी धमकवण्याचा किंवा धमकी देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खंबीरपणे पाठीशी आहोत. नेमका काय विषय होता तो?
तर अशा काही तक्रारी या संस्थेकडे आहेत, आलेल्या आहेत, जिथे काही लोकांनी पत्रव्यवहार करून, आता काही गोष्टी मला चॅरिटी कमिशनरशी बोलल्यानंतर या बाबतीमध्ये मी स्वतंत्र पत्रकार परिषद घेईन. कारण का एका संस्थेला अगर असं वेठीस धरण्याचं काम एक जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याला त्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून आज फक्त ट्रेलर दाखवण्याच्या निमित्ताने इथे आलेलो. उद्या अगर पिक्चर दाखवण्याची वेळ आली तर मग त्याच्या संबंधित व्यक्ती अडचणी देऊ शकतो. म्हणून या संस्थेच्या पूर्ण पद्धतीने आम्ही मागे आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हेही या संस्थेच्या मागे आहेत, एवढा संदेश या निमित्ताने देण्यासाठी आले.
सर, आपण आता बोलला मनपा आयुक्त आणि काही पोलीस अधिकारी सुद्धा या संदर्भात कारवाई करत नाहीये. काही स्पेसिफिक आपल्याकडे काही तक्रारी आल्यात का की त्या
आत्ताच मागे माझ्याकडे आठ नऊ तक्रारी आलेल्या आहेत, आता ते निवेदन आलेले आहेत. जिथे जिथे आता जुना नाशिक भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण सुरू आहे. आता हे अतिक्रमण लँड जिहादच्या निमित्ताने सुरू करतात आणि मग तिकडच्या असलेला हिंदू समाज तिथून घर विकून निघून कसा जाईल, संख्या कशी हिंदूंची कमी होईल, यासाठी हे सगळे केलेले षडयंत्र आहे आणि याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. म्हणून मी फक्त इशारा महापालिका आयुक्तांना देतो की आमच्याकडे माहिती आहे, आता तुम्ही त्या त्यावेळी काही तर निवेदनाला काही महिन्या अगोदरची आहेत आणि अजूनपर्यंत आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही. म्हणून अशा पद्धतीचा कारवाई करायचा असेल तर सरकार आमचं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने मग आवाज उचलू, मग सांगायचं नाही की आम्हाला खुर्ची ट्रान्सफर का केली.
भद्रकाली पोलीस स्टेशनचा विषय होता. तशीच परिस्थिती Nashik road police station, Mumbai Naka police station, Indiranagar या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल आहे. मात्र आपण भद्रकालीचाच विषय घेतला, नेमकं कारण काय?
म्हणून त्या बाबतीची माहिती अगर तुम्ही मला दिली ना, बघा जी माहिती माझ्याकडे येणार मी त्याला न्याय द्यायला प्रयत्न करणार. आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही समाजामध्ये तुम्ही पण वावरत असता, तर अशा पद्धतीची माहिती जे अगर भद्राकाली पॅटर्न अगर सगळीकडे राबवलं जात असेल तर तुम्ही माहिती द्या ना मला. गृहमंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा, कारण हा काय माझ्या कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही. पण तिथे अगर एमडी ड्रग वाटत जात म्हणजे वाटले विकले जात असतील, म्हणजे जिथे अकरा साडे अकराच्या परवानगी आहेत पण रात्री दीड दीड दोन दोन वाजता फक्त अल्पसंख्याक समाजालाच फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावर तर विशिष्ट लक्ष घालायला लागेल.
पण मग हा जो परिसर आहे नाशिकमधले जे आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो, इथले स्थानिक आमदार कोणी बोलत नाही. तीन आमदार आहेत भाजपचे नाशिकमध्ये.
तर असं आमच्या आमदारामध्ये काय अग्रीमेंट नसतं की बाबा तू माझ्या मतदारसंघात यायचं नाही, मी तेरा इलाके में आएगा नाही, असं काही विषय नसतं.
हम्म.
नाही, पण नाशिक
त्यांनी उद्या कणकवलीला जाऊन तुमच्या नाशिकच्या आमदारांनी अगर तिथे सामाजिक प्रश्न उचलला ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल, त्यांना सुरक्षा होईल, तर मी पण त्यांचा सत्कार करेन आणि समर्थन करेन. आमच्या सगळ्या आमदारांनी लक्षात घ्या, आम्ही विशिष्ट एका मतदारसंघामध्ये निवडून आलो असलो तरी आम्ही महाराष्ट्र विधिमंडळाचे सदस्य आहोत. मी कालच वर्ध्याचा विषय घेतला, परवा मी साताऱ्याचा विषय घेतला, तुमच्या नाशिकचा विषय घेतला, तसे अन्य आमदार पण कधी कोकणाचे विषय घेतात, कधी सातारा पश्चिम महाराष्ट्राचा विषय घेतात. म्हणून आम्ही ज्या विधिमंडळाचे सदस्य आहोत, आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठलाही सामाजिक विषय उचलला तर आमचा अधिकार आहे.
नाही, तो अधिकाराचा प्रश्न नाही, परंतु हा विषय एक तर नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नसतील किंवा मग ते पुढे काही कारवाई करत नसतील. म्हणजे
तर कदाचित माझ्या निमित्ताने माझ्या आमदार सहकाऱ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन होतं. आणि मी एवढं विश्वासाने सांगतो, आता आपल्या फरांदेताई असतील, हिरेताई असतील, हे सगळे जे काय आपले आमदार आहेत ते त्या तत्परतेने सभागृहामध्ये ड्रग्सचा विषय असो किंवा अन्य सामाजिक विषय असो उचलताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. फक्त एक लक्षात घ्या, आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांवरच पूर्ण सगळीकडेच माझी नजर फिरेल. आमच्याकडे तुमच्या कॅमेऱ्यासारखे क्वालिटी नसतात, अँगल फिरवलं सगळीकडे फिरणं. माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे त्रेसष्ट गाव आहेत. आता दोनशे त्रेसष्ट गावाचा अगर मी प्रतिनिधी असेल, एक दोन गावामध्ये माझ्या नजर चुकीने काही विषय राहत असतील, ते अगर कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीने अगर विषय उचलला तर त्याच्यामध्ये हरकत काय नाही ना.
तर तुमच्या मतदारसंघाची गोष्ट वेगळी आहे. मध्य नाशिक जो मध्य मध्य नाशिकचा तुमचा मतदारसंघामध्ये गाव आहे, मोठा स्पेस आहे, मात्र बघितलं आपण मध्य नाशिकचा स्पेस तर जवळ आहे आणि फरांडेताई परांजपे ताईंच्या काही अंतरावरच ते घराच्या अंतरावरच ते सर्व धंदे चालतात.
का वेगळी आहे? माझ्या भारतात आहे, पाकिस्तानात नाही आहे. तर आम्ही मुंबईचे पण विषय उचलतो.
त्यांनी कधी हा विषय घेतला नाही.
नाही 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 तुमची तुमचे तुमचा मुद्दा चुकीचा आहे.
कणकवलीच्या आमदार आमदारांपर्यंत हा विषय गेला.
याचं कारण असं आहे, सभागृहामध्ये मी असतो, परांदे ताई असो, आमचे अन्य आमदार सहकारी असो, हे किती तत्परतेने विचार पाहिजे ना, तुम्हाला हाऊसची रेकॉर्डिंग पाठवतो जेणेकरून तुम्ही लाईव्ह दाखवा हे कोण करतो कोण नाही करतो. तुमच्या सगळ्यांचं समाधान असलं पाहिजे की कोणतरी ह्या पद्धतीचा विषय सोडवण्यासाठी हे पुढे येत आहेत. क्योंकि समाजामध्ये कोण भावी पिढी अगर खराब करत असेल, हिंदू समाजाला अगर त्याच्यामध्ये अद्दल घडवत असेल तर सगळ्यांनी स्वागतच केली पाहिजे.
या या सगळ्या प्रश्नांना घेऊन आपण आज महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहात का? त्यांना काही अल्टिमेटम देणार आहात का या सगळ्या कारवाईच्या बाबत?
मी त्यांच्या संपर्कात आहे. आता येताना मी महापालिका आयुक्ताशी बोललो, त्याचबरोबर कर्णिकजी जेव्हा आले, आता गेल्या दहा दिवसा अगोदरच आले, दुसऱ्या दिवशी मला त्यांना फोन गेलेला, काही माहिती मी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. आता ते ऍक्शन कसे घेतात, मला काही तारखा मिळालेल्या आहेत, त्या तारखानुसार अगर ऍक्शन नाही घेतली तर आपल्याला तिथे तिथे बसवायचं त्यांच्यावर, आम्ही बसू.
म्हणजे जी जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे, जर यावेळेला मराठा आरक्षण मिळालं नाही तर निवडणुका होणार नाही असा त्यांचा इशारा आहे. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
मराठा आरक्षण तर आम्ही देणार, आमचं सरकार देणारच आहे. कुठल्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला हात न लावता आमच्या आमचं सरकार आरक्षण देणार आहे. पण आमचा त्याच्यावरचा मुद्दा असा आहे की आपण ह्या जाती जातीमध्ये भांडणं, आपण जाती जातीमध्ये भांडतोय, त्या दुसऱ्या बाजूला हे जिहादी ज्या पद्धतीने आपल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र रचतायत ना, ह्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. ह्या बाजूला आपण मराठा, ओबीसी, धनगर करतोय, त्या बाजूला उदाहरण तुम्हाला बोलतो, आपल्या ठाण्यामध्ये ते गावामध्ये आयसिस वाल्यांनी ते गाव स्वतंत्र करून टाकलं आणि त्याला आपला काय अल शाम नाव देऊन टाकलं. म्हणजे एका बाजूला आपण जाती जातीमध्ये भांडतोय, दुसऱ्या बाजूला हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र सुरू आहे. तर म्हणून माझं म्हणणं आहे, ह्या आमचं सरकार सकारात्मक आहे, मराठा आरक्षण मिळणार, दुसरा कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षण मिळणार एवढा विश्वास देतो.
राणे साहेब, राम
पालघरच्या वे पालघरच्या वेवजी आणि झाई गावात गुजरातची घुसखोरी होती, तिथल्या गावकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत.
काय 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 मला काहीच माहित आहे, तुम्ही माहिती द्या, त्याच्यावर बोलतो.
पालघरच्या वेवजी आणि झाई.
तुम्हाला पण आत्ताच मेसेज आलाय.
मागच्या आठवड्यात विधानसभेत
राणे सर, आता राणे साहेब, अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होतंय आणि या राम मंदिराच्या कार्यक्रमासाठी काँग्रेसला निमंत्रण देण्यात आलेलं आहे, मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलेलं नाहीये. त्यावरून असं म्हटलं जातंय की ज्यांचं योगदान नाहीये राम मंदिर उभारणीसाठी.
उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे, कारण त्या राम मंदिरचं आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर, हो का नाही त्याला सांगा. उद्धव ठाकरे आणि राम मंदिराच्या आंदोलनाचं काही मात्र संबंध नाही. हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तो एवढा नालायक आहे. लोकप्रवाहामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर.
आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात नको. सुनता झालेला आणि लव जिहाद झालेला आहे.
आपण मागच्या आठवड्यात विधानसभेत बडगुजर यांच्या संदर्भात खरं तर जे आरोप करत काही व्हिडिओ दाखवले होते. आज आपण नाशिकमध्ये आहात, त्या प्रकरणाची काही माहिती घेणार आहे?
कारवाईसाठी थांबा जरा, कारवाई सुरू आहे, एस I टीची चौकशी सुरू आहे, ते झाल्यानंतर एक स्वतंत्र चांगलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला येतो. पण आता कारवाई सुरू होत असताना मी बोलू नये असा मताचा मी आहे.
नाही, पण आपण आपण जे व्हिडिओ व्हायरल केले किंवा सादर केले होते सभागृहामध्ये, त्या त्या पार्टीला आपल्याही पक्षाचे काही कार्यकर्ते होते अशी देखील पोलीस तपासामध्ये माहिती समोर येते.
संजय राऊत
द्या रिपोर्ट द्या, पोलिसांची रिपोर्ट द्या मला.
पोलीस पोलिसांच्या तप
तुम्ही मला विचारताय ना, तुमच्याकडे माहिती असेल तर रिपोर्ट द्या.
नाही, पोलिसांकडे मिळाले.
मी माझ्या पुरावा सकट बोललेलो आहे. मी फ्लोर ऑफ the house बोला, अशी तुमच्याकडे कुठली माहिती असेल तर द्या. तुम्ही जबाबदारीने मला प्रश्न विचारा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हो हो
हो ना, नाही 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 तुमचे भाजपचे पदाधिकारी आहेत काही
हवेत काय ना काहीतरी उडतंय त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारणार.
पोलीस पोलीस तपासामध्ये.
लोक. तुमच्या भाजपच्या माथाडी कामगाराचे जी संस्था आहे तुमच्यावाली, त्यांची चौकशी चालू आहे.
कारवाई होईल ना त्यांच्यावर, एक लक्षात घ्या. परत सांगतो तुम्हाला, परत सांगतो, अतिरेकी कारवाईचा कुठला जात पात पंथ नसतो. जो पण या गँगस्टर बरोबर दिसेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी. ती पार्टी कोणाच्या फार्म हाऊसवर होत होती हे तुम्हाला माहिती आहे. आता चौकशी होत नाही ना, हेच टप्प्याटप्प्याने बाहेर. आता माझ्यासाठी महत्वाचा कुठला विषय आहे? भोंगा वाजणे आणि अतिक्रमण होणे, त्याच्यावर तुम्ही फोकस ठेवा.
राणेसाहेब, पण तो व्हिडिओ
त्याच्याबद्दल काय असेल तर सांगा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र.
संजय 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 राऊत असं म्हणताय, भाजपवाले चिलीम ओढतात आणि पक्ष फोडतात.
आणि तो काय नाईन्टी मारतो? तुम्हाला लोकांना माहिती आहे, सकाळी त्याच्याशिवाय त्याला जमत नाही पत्रकार परिषद.
त्यांचं असं म्हणणं आहे की पोरगे लोक जे असतात म्हणजे
त्याचा ब्रँड पण सांगू का? नारंगी उरंगी कुठला आहे सांगू?
राणेसाहेब तो
आणि कोणाबरोबर मारतो हेही सांगू शकतो. त्यांनी दुसऱ्यांना चिलीम बिलीमची भाषा करू नये.
राणेसाहेब
तू पहिले किती तास शुद्धीत असतो, हा, आणि शुद्धीत राहिल्याशिवाय किंवा ते काय नाईन्टी मारल्याशिवाय तुला पत्रकार परिषद जम. तुम्ही एक फक्त माझ्यासाठी करा, पुढच्या वेळी ज्या नाशिकमध्ये येईल ना, पत्रकार परिषदेच्या अगोदर ना त्याची ड्रिंकिंग तो मशीन लावा तोंडात, ते ट्रॅफिक पोलीस लावतात ना, वाजून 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 तुटून पडून जाईल.
राज्यामध्ये इफ्तार पार्टी केल्या जातात पोलीस स्टेशन्समध्ये.
पुढे
पोलीस पोलीस अधिकारी इफ्तार पार्ट्या करतात.
अशा पोलिसांना तर बडतर्फ करणार आमच्या सरकारमध्ये. त्यांना अगर एवढं जाळी कुरवाळायची सवय आहे ना, तर मग त्यांच्याबरोबरच त्यांनी जाऊन शुक्रवारी बसावं, आमच्याकडे येऊ नये. पोलिसांनी अशा पद्धतीने अगर इफ्तार पार्टीमध्ये एक पुरावा आम्हाला दाखवा, तो परत पोलीसची वर्दी घालणार नाही एवढी काळजी मी घेईन.
राज ठाकरेंनी भोंग्याच्या विरोधात आंदोलन केलेलं होतं याच्या अगोदर.
हा,
राज ठाकरेंनी याच्या अगोदर भोंग्यांच्या विरोधात आणि
मी भारतीय जनता पक्षामध्ये
त्यांनी आंदोलन केलं होतं, मग तुम्ही समर्थन आहे का ते?
त्यांच्या मनसेने वाले शोधा कुठे राहिले आहेत तर त्यांना विचारा.
उर्वरित राहिले असते ना बहुतेक. मी माझ्या पक्षाबद्दल आणि ह्याच्याबद्दल बोलू शकतो.
संपले असं
नाही, मनसेला संपली नाही हो, आहे काय विषय नाही, संपलेला उद्धव ठाकरे. ठीक आहे.
दोन दोन मिनिटं. संघाचं एक पत्र निघालंय, त्यात म्हटलंय की जातीनिहाय जनगणनेतून सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये, यावर तुमची काय भूमिका?
संघाची भूमिका ती आमची भूमिका आहे, एक तर अतिशय योग्य भूमिका आहे. आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे. हिंदू म्हणून जेवढे वर्ष आपण या देशाला पुढे घेऊन जाऊ तरच आपला देश मोठा होईल, प्रगतशील होईल. म्हणून संघाच्या भूमिकेला आम्ही शंभर नाही दोनशे टक्केचं आमचं समर्थन आहे.
तुमच्याच पक्षातल्या काही लोकांची मागणी होती, तुमच्या सोबत आलेल्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांच्या, अर्थात छगन भुजबळांची मागणी होती, वडेट्टीवारांची मागणी होती की जातीनिहाय जनगणना करण्यात यावी.
भाऊ बडी भाभी बडी भाभी.
वडेट्टीवार आमच्या पक्षात नाही भाऊ, नाही.
म्हणजे तुमच्या सोबत आता छगन भुजबळ आहेत ना.
छगन भुजबळ साहेब आहे, छगन भुजबळ साहेब राष्ट्रवादीत आहे, आमच्या महायुतीमध्ये आहे, पण त्यांच्याही विचार संघाच्या मार्गावर आणण्याचं काम आम्ही निश्चित पद्धतीने करू. कारण का संघाचा विचार हा व्यापक विचार आहे, देश घडवण्याचा विचार आहे. जाती जाती परत बोलतो, जाती जातीमध्ये भांडण्यापेक्षा एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण या देशामध्ये वाढू, वावरू आणि मोठे होऊ तर आपला देश निश्चित पद्धतीने मोठा होतो.
येत्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाला
पण काल त्यांचा गट रेशीमबागेत नाही गेला का सर?
दोन मिनिट.
येत्या
काल त्यांचा गट
किरण,
निवडणुकीमध्ये शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढवावी असं जितेंद्र आव्हाड म्हटलंय.
जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलंय.
ट्विट किती वाजता आलं त्याच्यावर ठरवा.
काल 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 खरं तर भाजपचे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा रेशीमबागमध्ये जाऊन आले, पण इकडे जे अजित पवार गटाचे म्हणजे कुठलेही नेते तिकडे जाण्यामध्ये टाळले.
ते आता तुम्ही त्यांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे ना. आम्ही तर नतमस्तक व्हायला गेलो, बाकी त्यांचे का आले नाही. तो नालायक अमोल मिटकरी म्हणजे अजितदादा नाही, त्याचा डोकंच खाली असेल त्याला संघाचे विचार कधी कळणार नाही. म्हणून मला वाटतं त्याबद्दलची भूमिका अजितदादांची विचारून स्पष्ट करा.
राणे साहेब, तुम्ही म्हणताय राणे साहेब तुम्ही म्हणताय की संघाची व्यापक भूमिका आहे, मात्र जनगणना ही बिहारमध्ये झालेली आहे, महाराष्ट्रातच संघ विरोध करतोय, तर मग तिथे संघाची भूमिका लागू होत नाही का बिहारमध्ये?
मालवण येथील
बिहारमध्ये नितीश कुमारांचं सरकार आहे, राज्य सरकारने ती जनगणना केली. तुम्ही थोडी माहिती घ्या, विनंती करतो, माझ्याच वयाचे वाटतंय थोडं अंधारात आहात.
हो, पण त्यावेळेस नाही नाही सर, पण त्यावेळेस संघाने विरोध केला नाही का?
पण केला असेल ना. आता बिहारमध्ये काय चाललं मला माहित नाही बाबा, मी आणि माझा महाराष्ट्र आणि माझा आता नाशिक आणि तू, तुला प्रश्न
इंडिया अलायन्सची बैठक झाली होती तेव्हा दोन दिवस अगोदर उद्धव ठाकरे दिल्लीला पोहोचले आणि असं सांगितलं जात होतं की नारायण आपलं अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचं काहीतरी खटकलेलं आहे. मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी केली अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधीमध्ये, ते आता सुद्धा
त्याला पहिले सांग, आदित्य आणि तेजसमध्ये मध्यस्थी कर. राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल लांब तर राहिले.
राणेसाहेब, मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी सरकारकडनं एकदम पाचशे रुपयाचा तुटपुंजा असा भत्ता.
मला माहिती हा विषय माझ्या कानावर.
आलाय. असे कोण अधिकारी अगर मस्ती करत असतील ना, ती माहिती आता मी उद्या सिंधुदुर्गात आहे, तर या बाबतीमध्ये माहिती घेईन आणि अशी एवढी तुटपुंजी मदत कोणालाही आमच्या शिवरायांच्या किल्ल्याला करायला देणार नाही.
भत्ता दिला जातो.
आणि अशी कुठली अधिकारी मस्ती करतच असेल ते कडेलोट करण्याची संधी सिंधुदुर्गावर आहे. समुद्र पण फार खोल आहे तिकडे.
मागील वर्षी
राणे साहेब, संसदेमध्ये.
चल बाबा, आता काय नाशिकच्या जेवणात काय टाइम आहे?
मागील वर्षी नारायण राणेंवर नाशिकमध्ये गुन्हा दाखल झाला होता.
राणे साहेब ना, नारायण राणे साहेब ना,
तो सुधाकर सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून तो तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे या सगळ्या
मी ऐकलं बडगुजरांचे मुलं तिथे पण होते आपल्या मकाऊला, त्यांनी फोटो काढला ना बावनकुळे.
हो.
असे असंख्य कारण आहेत.
नाही पण.
शोधा.